नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदादांनी सांगितलं लेखी पत्र द्या. मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय. परत परत ते सांगत नाही. मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती, आता मात्र मी त्याची लेखी तक्रार करेन.
दादांकडे लेखी तक्रार केली आणि एक पेनड्राईव्ह दिलाय का?
कुणाकडे केली?
अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे. आणि याच्यावरती आता हे सोपं नाहीये ना, त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक, त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून.
अशी देखील माहिती मिळते तुमची बाचाबाची झाली बैठकीमध्ये.
अण्णा वारंवार
आणि किरकोळ आहे ते बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार महोदय.
ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन चालवता?
येतील एवढे मीडियावरती एवढे येतील, एवढं झालेलं नाही काही.
अण्णा
तुम्ही पेनड्राईव्ह देणार होते, काय त्याचं काय झालं?
अण्णा अण्णा तेच तेच अधिकारी इथं वारंवार येत आहेत असं तुम्ही तक्रार करताय. जिल्हाधिकारी सुद्धा फिरून फिरून तिथंच येत आहेत.
नाही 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 मी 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 तिथं नाही, तो नाही.
बिंदू
बिंदू नामावलीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे.
अजितदादांना काही बोलणं झालं की यावर
या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलंय ते.
तुम्ही बोलले का?
नाही नाही आज नाही बोललो ना, तो मुद्दा आजही बोललेलो आहे. बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवतात, साड्या घालतात, काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जेसीबी, शंभर टायरच्या तसल्या गाड्या. आणि बीड मधले बीड मध्ये काही पोलीस, सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय, बीड मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवा काढून नेतात पोलीस. माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे, आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा, गुंडांच्या टोळ्या काढाव्या किंवा अजून झंटा भांटा काय करायचं ते करावं.
अण्णा, तुम्ही पुरावे देणार होते, पुरावे देणार होते पेनड्राईव्ह द्वारे, पेनड्राईव्ह मधून पुरावे देणार होते तुम्ही.
वाल्मिकरांना न्यायालयीन कोठडीमध्ये असताना काही वैद्यकीय सुविधा घेतल्या, त्याच्यावर समिती नेमली. अजितदादांच्या काही कानावर घेतला हा विषय?
हे बघा, हे प्रत्येक विषय हे डीपीडीसीचे विषय नाही, तो डीपीसीचे जे
नाही नाही अण्णा तुम्ही अण्णा तुम्ही
अण्णा, तुम्ही जाताना तुम्ही
डीपीसीचे विषय
बैठकीत
म्हटले होते की पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे
तेवढे.
बैठकीत तुम्ही आजी
आहेत आणि मी अजितदादांना
अहो माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेनड्राईव्ह,
दिला का? नाही नाही अजितदादांना दिला का?
नाही नाही अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना डिस्प्लेंना, आज डिस्प्लेच होते ना बरोबर, त्यांना कालच पाठवले ते, कालच रात्री
हा हा आज दिलंय का?
पण असं असं कळतं की अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेन ड्राईव्ह वगैरे.
पाठवलं. हो बरोबर आहे ना. लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का?
याची लेखी तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल. तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी अर्धापूर पूस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीचे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचलले. आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
हो जी,
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
पाचशे नाही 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 हो, गट तट नाही, किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद.
काय
तुम्ही काय भांडणं लावतात काय?
धनंजय मुंडे आणि
नाही, नाही, कुठला मुद्दा होता अण्णा, कुठला मुद्दा होता
धनंजय
धनंजय मुंडे तुमचं काय
अण्णा, कुठला मुद्दा होता?
मुंडे म्हणले का भांडणं झाले?
बोलणं झालं का तुमचं काय?
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले?
नाही नाही,
नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता
एकामेकाबद्दल बोलावंच लागतं तेवढं एवढं.
अण्णा, कुठला मुद्दा होता?
काय काय बोलले? आका हा विषय निघाला का?
अहो काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावर ते हे करा. काय फारसं विश्लेषण नाहीये, म्हणजे विशेष भांडण बिंडण नाही.
हो,
हे भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये, हे मुद्द्याचं भांडण आहे.
अधिकाऱ्यावर दबाव आहे असं म्हटलं होतं का?
आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत. संतोष देशमुख आमचा जया दुपारा मारलेला माणूस आहे, त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज. आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज.
अजितदादाच्या कानावर घातले काय?
महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत. हा ओके,
चला,
अण्णा, अण्णा, तुम्ही मनोज जरांगे पाटलाच्या उपोषणाला भेट देणार आहात?
हो जाणार आहे आता. उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे. मी रात्री पण गेलतो, त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो. कुठंतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, प्रॉब्लेम वाढ नाही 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 असं थोडीच आहे.
त्यांचं म्हणणं सरकार गांभीर्यानं घेत नाही त्यांच्या आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे.
सरकार गांभीर्याने घेत आहे, सरकार पाटलांशी बोलतंय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये. एवढी बार दादा ठीक आहे, आपण एक पाऊल मागे हटू, परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल. आम्ही बी त्यांच्या बरोबर हजर राहू. पण
पालकमंत्री अ, झाल्यानंतर.
काय अहो मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही, मी अगोदर अंतरवलेलाच.
ओके अण्णा, thank you thank you.
Anna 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 निधीबद्दल काय झालं का?
जाऊ द्या.
बंद कर.